नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, सध्या चित्रपट एक जोरात चालू आहे, तो म्हणजे छावा. छत्रपती संभाजीराजे यांच्या आयुष्यावर आधारित असा हा चित्रपट आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास खऱ्या अर्थाने या चित्रपटातून आपल्या डोळ्यासमोर उभा राहिलेला आहे. आणि आज अख्खा महाराष्ट्र किंवा अख्खा भारत देश आपला हा भावनिक झालेला आहे. तर मित्रांनो, या चित्रपटामध्ये फक्त शंभूराजेंचा मृत्यू कशा प्रकारे होतो आणि शंभूराजे यांना कशा प्रकारे क्रूरपणे मारलं जातं इथपर्यंत दाखवलं गेलेलं आहे. परंतु नेमकं छत्रपती संभाजी राजे यांचा मृत्यू ज्यावेळेस होतो, ज्यावेळेस त्यांचे तुकडे केले जातात, त्यावेळेस त्यानंतर हे तुकडे नेमकं शिवतं कोण आणि हे तुकडे शिवून या तुकड्यांना अग्नी कोण देतं, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच वेगवेगळे विविध माहितीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत राहत असतात. तर मंडळी, 11 मार्च 1689 रोजी छत्रपती संभाजीराजे यांची हत्या करण्यात आली आणि ती हत्या इतकी क्रूर होती, त्या हत्येमध्ये शंभूराजेंचे हात वेगळे, पाय वेगळे, डोळे काढण्यात आले, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या वेदनाचं पूर्ण शरीर चिरलं गेलं आणि त्यानंतर मिठाचं पाणी सुद्धा त्यांच्या शरीरावर ओतण्यात आलं. अशा प्रकारच्या घटना त्यावेळेस औरंगजेब नावाच्या एका क्रूर राजानं छत्रपती संभाजीराजांना मारलं. इथपर्यंत आपण कहाणी ऐकलेली, परंतु छत्रपती संभाजीराजांना ज्यावेळेस हे तुकडे केले जातात, त्यांना मारलं जातं, ते तुकडे हे भीमा नदीमध्ये फेकले जातात. आणि औरंगजेब असा आदेश काढतो की जर छत्रपती संभाजीराजेंच्या तुकड्यांना जर कोणी हात लावण्याचा प्रयत्न केला किंवा त्यांना जर कोणी अग्नी देण्याचा प्रयत्न केला तर त्याचे सुद्धा तेच हाल केले जातील, अशा प्रकारचा आदेश त्यावेळेस छत्रपती संभाजीराजेंना मारून औरंगजेबानं काढला होता. आणि औरंगजेबानं हा आदेश काढल्यामुळे कुठलाही व्यक्ती हा तिथं जायला भेट होता किंवा 10 गावचे लोक ही सगळी गोष्ट हे कळाल्यानंतर, छत्रपती संभाजीराजेंचा मृत्यू झालाय असं कळाल्यानंतर आणि औरंगजेबाने हा आदेश काढलाय असं कळाल्यानंतर कुठलाही व्यक्ती तुकड्यांना शिवण्याचं धाडस किंवा त्या तुकड्यांना एकत्र करून अग्नी देण्याचं धाडस करत नव्हता. परंतु पहाट झाली, रात्री ते तुकडे फेकलेले होते, पहाट झाली आणि पहाटे एक परटीन धुणं धुवायला तिथं जात असते. त्या धुणं धुवायला गेल्यानंतर हे सगळे तुकडे तिथं दिसतात आणि कोणीतरी तिला सांगतं की आपल्या छत्रपती शिवरायांचा मुलगा म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांना औरंगजेबाने हाल हाल करून मारलेलं आहे आणि त्यांचे वेगवेगळे सगळे अंगाचे तुकडे केले आहेत आणि इथं आणून फेकलेले आहेत. तो रक्ताचा ओसांड तिथं दिसत होता.
ती भीमा नदी सुद्धा आजपर्यंत ज्या शंभूराजांचं शौर्य तिनं पाहिलं होतं, आज त्या शौर्याचा एक रक्त किंवा त्या शौर्याचे जी देह होता तो तिच्यामध्ये सामील झालेला होता. ती भीमा नदी सुद्धा त्यावेळेस रडायली असेल आणि तिचे अश्रू सुद्धा त्यावेळेस किंवा आता सुद्धा ती भीमा नदी ही रडत असेल. आणि ह्या पर्टिनीला ज्यावेळेस कळालं त्यावेळेस ती गावात गेली. गावात गेल्यानंतर बऱ्याच लोकांसोबत तिने चर्चा केली की आपल्याला इतकं मोठं देणं लागतंय, ज्या शिवरायांनी आपल्याला जगण्याचं शिकवलं आणि ज्या शिवरायांमुळे आज आपण आहोत त्या शिवरायांचा पुत्र आज त्याला बेवारस असे त्याचे तुकडे पडलेले आहेत. त्या शंभूराजांचे तुकडे हे तिथं नदीमध्ये वाहत आहेत. त्या पुत्राला आपल्याला न्याय द्यायचा आहे आणि त्या शंभूराजांना आपल्याला त्या त्यांचे तुकडे एकत्र करून आपल्याला त्यांना अग्नी देऊन मोक्ष मिळवून द्यायचा आहे. अशा प्रकारचं त्या पर्टिनीनं गावात जाऊन सांगितलं. आणि गावात जाऊन सांगितल्यानंतर काही लोकांनी याच्यावर चर्चा केली आणि चर्चेमध्ये असं निष्पन्न झालं, काही तिथले लोक म्हणायला लागले की आता आम्ही तिथं जाणार नाहीये, मला तर खूप बेकार वाटते. छत्रपती शिवरायांचे ते वंशज आहेत आणि छत्रपती शंभूराजे आणि अशा वंशजांना आज आपण अग्निसुद्धा देऊ शकत नाही. ही आपली शोकांतिका आहे आणि शिवरायांना आपण नेमकं उत्तर काय देऊ हा सुद्धा प्रश्न आता आमच्या मनात पडलाय. परंतु आम्ही काही करू शकत नाही, कारण औरंगजेबानं असा आदेश काढलेला आहे, तो कोणी त्या तुकड्यांना हात लावेल त्याचे सुद्धा हेच हाल केले जातील, अशा प्रकारचा आदेश औरंगजेबाने केला होता. आणि आपल्याला जर गाव सुरक्षित ठेवायचं असेल तर आपण हे कार्य नाही करायला पाहिजे, अशा प्रकारचं त्या लोकांनी बोललं. हे बोलल्यानंतर पर्टीन जिद्दी होती फार, तिला एक छत्रपती शिवरायांबद्दल आदर होता, छत्रपती शंभूराजांचं कार्य तिनं बघितलेलं होतं आणि एका राजाला आपल्याला न्याय द्यायचा आहे, आपला राजा आहे तो आपला एक घरातला व्यक्ती आहे असं तिनं समजलं आणि ती गेली एका राधाई पाटील म्हणून आहे, त्या पाटलांच्या तिच्या बायको, त्या पाटलांच्या बायकोचं नाव म्हणजे राधाई पाटील असं होतं. त्या पाटलिनीकड ती गेली आणि एक महिला शक्ती त्यांनी एकत्र केली. महिला शक्ती त्यावेळेस नेमकी काय करू शकत होती ते तिने दाखवलं होतं. त्या राधाई पाटलीने हे मनावर घेतलं आणि शिवरायांना किंवा छत्रपती शंभूराजांना आपण न्याय द्यायचा अशा प्रकारच्या भावनेतून त्या राधाई पाटलीनं सगळ्या महिलांना, गावातल्या महिलांना एकत्र केलं आणि त्या महिला या नदीच्या म्हणजे भीमा नदीच्या दिशेने निघाल्या. आणि भीमा नदीच्या दिशेने ज्यावेळेस या महिला निघतात त्यावेळेस हे त्यांचे पाटील म्हणजे राधाई पाटलांचे पतिदेव हे म्हणतात, तुम्ही जाऊ नका, औरंगजेब आपल्या गावाला ठेवायचा नाही, आपलं गाव सगळं पाणी सोडून देईल, आपल्या गाव उद्या सैनिक येऊन आपल्या गावात हल्ला करतील, आपल्याला मारून टाकतील, तुम्ही कशाला उगाचच जाताय, अशा प्रकारचे बोलला. परंतु त्यावेळेस जात असताना त्यावेळेस ते पाटील सुद्धा नग नग म्हणणारे सगळे हे सगळ्या लोकांना एकत्र त्यांनी सुद्धा केलं, पुरुषांनी एकत्र झाले आणि गोविंद महार म्हणून एक होते, गोविंद होते, ते गोविंद सगळ्यात पुढे निघाले आणि काठी घेऊन ते पुढे निघाले आणि या महिला ह्या त्यांच्या पाठीमागे निघाल्या. या गोविंदना आणि या महिलांनी ते सगळे तुकडे उचलले आणि त्या पुरुष सुद्धा आले होते, त्या पुरुषांनी सुद्धा ते सगळे तुकडे उचलले, एकत्र केले, सगळ्यांनी त्यांची गाठ बांधली आणि शंभूराजेंना अग्नी दिली. शंभूराजेंना अग्नी दिल्यानंतर ती रातोरात विझवण्यात आली. पहाटे पहाटे पस्तोर ती अग्नी होती, त्यानंतर ती विझवण्यात आली आणि ते सगळं गरम त्यांची राख किंवा गरम त्यांचे सगळी चिता त्यांनी भरली आणि भीमा नदीच्या काठी अर्पण केली. जी विधी आहे ती पार पाडली. आणि हे सगळं करताना सगळ्यात महत्त्वाचा आणि महत्त्वाचा रोल म्हणजे मित्रांनो, हा क्षण फार हळहळ व्यक्त करणार आहे. छावा चित्रपट आला आणि या चित्रपटातून आपल्याला सगळं काही आणि आपल्याला सगळा काही शंभूराजांचा इतिहास आपल्या डोळ्यांसमोर उभा राहिला आणि या डोळ्यांसमोर उभा राहिला असल्या कारणामुळे आज या गोष्टी घडतायत आणि आज आपण सगळे भावनिक झालेलो आहोत. परंतु झालेल्या गोष्टीला आपण काही करू देखील शकत नाही आहेत आणि यांचे विचार आपल्याला पुढे घेऊन जायचे आहेत. ज्या शंभूराजांनी आपल्याला धर्मासाठी एवढ्या वेदना सहन केल्या, धर्म सोडला नाही, धर्मासाठी एवढ्या वेदना सहन केल्या, त्या शंभूराजांचे विचार घेऊन आज आपल्याला चालायचे. आणि तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.